नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारण्यात आला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? अलीकडेच झालेल्या दिल्ली निवडणूक दोन हजार पंचवीस मध्ये भाजप पक्षाने विजयी किती जागा या ठिकाणी जिंकलेल्या आहेत? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे पर्याय क्रमांक सी, भाजपने या ठिकाणी टोटल अठ्ठेचाळीस जागांवरती विजय या ठिकाणी प्राप्त केलेला आहे. बीजेपीच्या या ठिकाणी अठ्ठेचाळीस सीट्स या ठिकाणी जिंकलेल्या आहेत आणि दोन नंबरला आहे आप नावाचा पक्ष, बावीस जागांवरती त्यांनी विजय मिळवलेला आहे. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि तीन नंबरला कोण आहे? काँग्रेस. सलग तीन वेळेस या ठिकाणी शून्य या ठिकाणी जागांवरती त्यांनी विजय मिळवलेला आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? बिमस्टेक युथ समिट दोन हजार पंचवीस कोणत्या राज्यामध्ये आयोजित केली जात आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर गुजरात राज्याच्या अंतर्गत बिमस्टेक युथ समिट दोन हजार पंचवीस आयोजित केली जात आहे. बिमस्टेक ज्याचा फुल फॉर्म आहे Bay of Bengal Initiative for Multi Sectoral Technical and Economic Cooperation असा याचा फुल फॉर्म आहे. बऱ्याच वेळेला फुल फॉर्म देखील परीक्षेमध्ये विचारला जातो. हे जे काय बिमस्टेक आहे याचे ग्रुपची स्थापना झाली सहा जून एकोणीसशे सत्त्याण्णवला. मुख्यालय आहे ढाका, बांगलादेश या ठिकाणी. आणि बिमस्टेकमध्ये सदस्य देश आहेत टोटल सात. या सातमध्ये कोणकोणते देश आहेत? बांगलादेश, भूतान, म्यानमार, नेपाळ, श्रीलंका आणि आपला प्यारा भारत देश. ठीक आहे, तर याच बिमस्टेकची युथ समिट दोन हजार पंचवीस आयोजित केली जात आहे गुजरात राज्याच्या अंतर्गत. लगेच पहिलाच प्रश्न आहे या ठिकाणी समिट्सबद्दल, परिषदाबद्दल. तर लगेच नवनवीन ज्या काही लेटेस्ट या ठिकाणी समिट्स होत असतात त्या कुठे आयोजित करण्यात आल्या त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. मी बऱ्याच वेळेला सांगतो, मी अभ्यास किती करता हे महत्त्वाचं नाहीये, केलेल्या अभ्यासावरती रिव्हिजन किती वेळा मारता हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. लिहून घ्या. एरो इंडिया दोन हजार पंचवीस हे आयोजित करण्यात आलं बेंगलोरमध्ये. आर्टिफिशियल इंटेलिजन्स ॲक्शन समिट आयोजित करण्यात आलं फ्रान्समध्ये. इंडिया मोबिलिटी ग्लोबल एक्स्पो दोन हजार पंचवीस मुंबईमध्ये. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम दोन हजार पंचवीस दावोसमध्ये. विश्व मराठी संमेलन दोन हजार पंचवीस पुण्यामध्ये. जागतिक सागरी परिषद दोन हजार चोवीस चेन्नईमध्ये. पहिली भारत नेपाळ पर्यटन परिषद काठमांडू या ठिकाणी. दोन हजार चोवीसमध्ये पहिली भारतीय सागरी वारसा परिषद नवी दिल्लीमध्ये.
चोवीसावी बिमस्टेक बैठक दोन हजार चोवीस थायलंडमध्ये आणि बिमस्टेक युथ समिट दोन हजार पंचवीस गुजरातमध्ये. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. दरवर्षी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, अकरा फेब्रुवारीला दरवर्षी या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस म्हणून आपण या ठिकाणी साजरा करत असतो. पर्याय क्रमांक ए, माफ करा, पर्याय क्रमांक सी अकरा फेब्रुवारी आजच्या दिवशी आपण हा दिवस साजरा करतो. दोन पॉईंट लिहून घ्या. संयुक्त राष्ट्र महासभेने बावीस डिसेंबर दोन हजार पंधरा रोजी हा दिवस साजरा करण्याचा ठराव या ठिकाणी संमत केला होता. लक्षात घ्या, अजून एक पॉईंट, या दिवसाचा उद्देश विज्ञान, तंत्रज्ञान, अभियांत्रिकी आणि गणित या क्षेत्रामध्ये महिला आणि मुलींच्या सहभागाला प्रोत्साहित करणे हा हा दिवस साजरा करण्याचा मागचा मेन उद्देश आहे. तर पर्याय क्रमांक सी अकरा फेब्रुवारी दरवर्षी आपण या ठिकाणी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस साजरा करण्यात येत असतो या दिवशी. ठीक आहे, प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल. लगेच काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक फेब्रुवारी भारतीय तटरक्षक दिवस, दोन फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, चार फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, सात फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, दहा फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, अकरा फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, बारा फेब्रुवारी डार्विन दिवस आणि राष्ट्रीय उत्पादकता दिवस, तेरा फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती, एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार, वीस फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस, एकवीस फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस, चोवीस फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस, सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक एन जी ओ दिवस आणि अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. उत्तर भारतातील पहिला हरित हायड्रोजन प्लांट म्हणजेच ग्रीन हायड्रोजन प्लांट कोणत्या राज्यामध्ये स्थापित केला जात आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी हिमाचल प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ज्या राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी उत्तर भारतातील हा काय असणार आहे, पहिला ग्रीन हायड्रोजन प्लांट आहे तो या ठिकाणी स्थापित केला जाणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या, हा प्लांट नूतनीकरणक्षम ऊर्जा स्रोत वापरून हायड्रोजन तयार करेल, टिकाऊपणाला समर्थन देईल आणि कार्बन उत्सर्जन कमी करेल. तर पर्याय क्रमांक बी हिमाचल प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पाहूया या ठिकाणी हिमाचल प्रदेशबद्दल लगेच रिव्हिजन टाकूया. स्थापना झाली पंचवीस जानेवारी एकोणीसशे एकाहत्तरला. मुख्यमंत्री आहेत सुखविंदर सिंग सुखू, राज्यपाल आहेत शिवप्रताप शुक्ल आणि राजधानी आहे शिमला. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत ग्रेट हिमालयन, पिन व्हॅली आणि सिम्बलबारा आणि तीन महत्त्वाचे धरण आहेत पांडोह, चमेरा आणि नाथपा झाकरी. पाहूया पुढचा प्रश्न.
रशियाच्या स्टेट स्पेस कॉर्पोरेशन रॉस्कॉस्मॉसचे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए दिमित्री बाकानोव असं त्यांचं नाव आहे. पहा या ठिकाणी हे जे काही रॉसकॉस्मॉस आहे ही रशियाची स्पेस एजन्सी आहे, जसं आपल्यामध्ये इस्रो आहे अशा प्रकारची, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर याचे रॉसकॉस्मॉसचे नवीन डिरेक्टर जनरल म्हणून या ठिकाणी दिमित्री बाकानोव यांची नियुक्ती करण्यात आली आहे. कोणत्या देशाची ही स्पेस एजन्सी आहे? रशियाची. रशियाबद्दल लगेच रिव्हिजन टाकूया. रशियाचे वर्तमानमधील अध्यक्ष आहेत व्लादिमीर पुतीन. लक्षात ठेवा, दोन हजार छत्तीस पर्यंत हेच या ठिकाणी ॲक्टिंग प्रेसिडेंट म्हणून कामकाज पाहणार आहेत. राजधानी आहे मॉस्को आणि चलन वापरलं जातं रशियन रुबल. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. कोणत्या राज्य सरकारने गावाच्या विकासासाठी विकसित गाव ही नावाची जी काही योजना आहे ती या ठिकाणी सुरू केलेली आहे? पर्याय क्रमांक डी ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ओडिसा राज्य सरकारने त्या राज्याच्या अंतर्गत ग्रामीण शहरी विकासातील दरी भरून काढण्यासाठी विकसित गाव नावाची स्कीम योजना सुरू केलेली आहे. या योजनेचे पाच वर्षामध्ये पाच हजार कोटींचे बजेट असून साठ हजार गावांचा विकास करणे हा या योजनेच्या मागचा मेन उद्देश आहे. क्लिअर? या ठिकाणी ओडिसा या राज्यामध्ये ही योजना सुरू होणार आहे. ओडिसा ज्या राज्याची स्थापना एक एप्रिल एकोणीसशे छत्तीसला झाली, मुख्यमंत्री आहेत मोहनचरण माझी, राज्यपाल आहेत हरिबाबू कंबपती आणि राजधानी आहे भुवनेश्वर. तीन महत्वाची राष्ट्रीय उद्यान आहेत भितरकनिका, सिमिलीपाल आणि नंदनकनन आणि चार महत्वाचे धरण आहेत हिराकूड, मंदिरा, काला आणि इंद्रावती. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा. अलीकडे चर्चेमध्ये असलेला कोडावा नावाची कम्युनिटी समाज कोणत्या भारतीय राज्यातील आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नातील योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कर्नाटक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर कर्नाटक राज्यातील ही एक कम्युनिटी आहे ज्या कम्युनिटीचं नाव आहे कोडावा समाज किंवा कोडावा कम्युनिटी ही या राज्यातील या ठिकाणी कम्युनिटी आहे. पर्याय क्रमांक सी कर्नाटक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कर्नाटक ज्या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला झाली, मुख्यमंत्री आहेत सिद्धरामय्या, राज्यपाल आहेत थावरचंद गेहलोत आणि राजधानी आहे बेंगलुरू. चार महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत बांदीपूर, कुद्रेमुख, अंशी आणि बॅनरघट्टा आणि पाच महत्वाचे धरण आहेत तुंगभद्रा, कदरा, अलमाटी, कृष्णाराजा आणि नारायणपूर. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा. अठ्ठेचाळीसाव्या क्रमांकाचा कोलकाता आंतरराष्ट्रीय पुस्तक मेळा कोठे आयोजित करण्यात आलेला होता? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पश्चिम बंगाल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर पश्चिम बंगाल या राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी अठ्ठेचाळीसाव्या क्रमांकाचा कोलकाता आंतरराष्ट्रीय पुस्तक मेळा आयोजित करण्यात आला होता. लक्षात घ्या, हा प्रश्न का महत्वाचा आहे तर जगातील सर्वात मोठा बिगर व्यापार पुस्तक हा मेळा आहे, आशियातील सर्वात मोठा पुस्तक मेळा आहे. बऱ्याच वेळेला याच्याबद्दल प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आला आहे. अजून एक पॉईंट लिहून घ्या, फोकल थीम कंट्री कोण आहे याच्यासाठी? तर यावर्षी या पुस्तक मेळ्यासाठी जर्मनी हा दिवस हा, हा देश या ठिकाणी केंद्रस्थानी असलेला देश आहे. ठीक आहे, अजून एक पॉईंट लिहून घ्या, जगातील तिसऱ्या क्रमांकाचा हा मोठा पुस्तक मेळा आहे, ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. मग जगातील पहिल्या क्रमांकाचा पुस्तक मेळा कोणता आहे? तर फ्रँकफर्ट पुस्तक मेळा, ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पश्चिम बंगाल या ठिकाणी लगेच पश्चिम बंगालबद्दल रिव्हिजन टाकूया. या राज्याची स्थापना सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला झाली. मुख्यमंत्री आहेत ममता बॅनर्जी, राज्यपाल आहेत सी व्ही आनंदा बोस आणि राजधानी आहे कोलकाता. तीन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत सुंदरवन, गोरुमारा आणि जलदपारा आणि तीन महत्वाचे धरण आहेत फरक्का, दुर्गापूर आणि कागजबाटी. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा. चीन या देशाच्या बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्हमधून बाहेर पडणारा पहिला लॅटिन अमेरिकन देश कोणता ठरला आहे? तर पर्याय क्रमांक ए पनामा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. बीजिंगमधील पनामाच्या दूतावासाने नव्वद दिवसांची नोटीस या ठिकाणी दिलेली आहे. अजून एक पॉईंट लिहून घ्या. युएसएचा असा आरोप आहे की पनामाने युएसए जे काही सरकार आहे त्यांच्या जहाजांना विनामूल्य प्रवास करण्यासाठी संमती दिली, परंतु पनामा कालवा प्राधिकरणाने कोणतेही शुल्क या ठिकाणी बदल नाकारलेले नाही. त्याच्यामुळे या ठिकाणी हा प्रश्न महत्त्वाचा आहे. पुढचा प्रश्न, फिफाने अलीकडेच कोणत्या देशाच्या फुटबॉल फेडरेशनला निलंबित केलेलं आहे? तर या ठिकाणी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी पाकिस्तान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. यांना असंच पाहिजे. तर फिफाने या ठिकाणी पाकिस्तान देशाच्या फुटबॉल फेडरेशनला निलंबित केलेलं आहे. एक पॉईंट लिहून घ्या. देशातील खेळाच्या सुरळीत आणि न्याय कारभारासाठी जागतिक संस्थेने आवश्यक असलेल्या आपल्या घटनेमध्ये सुधारणा करण्यात अयशस्वी झाल्यानंतर या ठिकाणी पाकिस्तान देशाच्या फुटबॉल फेडरेशनला निलंबित करण्यात आलं आहे. कोणी? फिफाने. स्थापना एकवीस मे एकोणीसशे चार, मुख्यालय ज्युरिच स्वित्झर्लंड या ठिकाणी, सदस्यत्व दोनशे अकरा राष्ट्रीय फुटबॉल लीग याच्यामध्ये आहेत आणि अध्यक्ष कोण आहेत फिफाचे वर्तमानमधील? जियानी इन्फॅन्टिनो असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, नुकतेच भारत भेटीवर आलेल्या ओपन ए I सीईओचे नाव काय आहे? तर पर्याय क्रमांक सी सॅम अल्टमन असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? सॅम अल्टमन असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, अडतीसाव्या राष्ट्रीय खेळांमध्ये महिलांच्या पंच्याहत्तर किलो वजनी गटामध्ये सुवर्ण पदक कोणी जिंकलेलं आहे? तर पर्याय क्रमांक बी, बी फॉर बोरगोहेन, लवलीना बोरगोहेन असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या ठिकाणी पंच्याहत्तर किलोग्राम वजनी गटामध्ये अडतीसाव्या राष्ट्रीय खेळांमध्ये गोल्ड मेडल या ठिकाणी पटकावलेलं आहे, सुवर्ण पदक या ठिकाणी पटकावलेलं आहे. प्रश्न हा शंभर टक्के विचारला जाणार. ठीक आहे, अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, नवव्या क्रमांकाचे आशियाई हिवाळी खेळ दोन हजार पंचवीस कोणत्या शहरामध्ये होत आहेत? बाराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, कोणत्या देशामध्ये होत आहेत म्हटलं तर चीन आणि कोणत्या शहरामध्ये म्हटलं तर हार्बिन नावाचे एक शहर आहे या ठिकाणी चीन देशाच्या अंतर्गत, त्या ठिकाणी दोन हजार पंचवीस मधील एशियन विंटर गेम्स या ठिकाणी होत आहेत. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केला मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, ग्रामीण क्रिकेट लीग सुरू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते बनलेले आहे? तमिळनाडू, राजस्थान, गुजरात की बिहार? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. लगेच काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक फेब्रुवारी भारतीय तटरक्षक दिवस, दोन फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, चार फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, सात फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, दहा फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, अकरा फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, बारा फेब्रुवारी डार्विन दिवस आणि राष्ट्रीय उत्पादकता दिवस, तेरा फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती, एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार, वीस फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस, एकवीस फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस, चोवीस फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस, सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक एन जी ओ दिवस आणि अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर?